Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News Solapur, Mohol प्रतिनिधी. मोहोळ येथे शिवसमर्थ ज्वेलर्स या भव्य शोरूमचा आणि दालनाचा उद्घाटन समारंभ संपन्न. गेल्या 18 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र असलेल्या श्री शिवसमर्थ ज्वेलर्स या भव्य दालनाचे उद्घाटन तीर्थस्वरूप शिवाजीराव काकडे व सौभाग्यवती अविंदा काकडे या मातापित्यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी मोहोळ शहर आणि तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. यामध्ये जीपचे माजी उपाध्यक्ष श्री दीपकजी गायकवाड, पद्माकर देशमुख, M. A. Abasaheb Gaikwad, Sachin Kavthe, Shivpuje Maharaj, Kiran Kokate, Kolekar Guruji, Pramod Doke, Prashant Bachute, Sambhajirao Mane इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. सन्माननीय शिवाजीराव काकडे व सन्माननीय श्री समाधान काकडे यांच्या वतीनं सर्वांचे मान सन्मान आणि स्वागत करण्यात आले. अनेकांच्या शुभेच्छाही या ठिकाणी प्राप्त झाल्या. अशा प्रकारे भव्य आणि दिव्य प्रमाणात शिवसमर्थ ज्वेलर्स या नूतन भव्य दालनाचा उद्घाटन समारंभ मोहोळ येथे संपन्न झाला.
नमस्कार. श्री शिवसमर्थ ज्वेलर्सचं मालक समाधान शिवाजी काकडे. आज शोरूमचं भव्य दिव्य असं उद्घाटन झालेलं आहे आणि मोहोळ तालुक्यातल्या असंख्य ग्राहकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गेले 2005पासून या सुवर्ण सेवेत आहे. मोहोळ तालुक्यातल्या ग्रामीणमधल्या अनेक कस्टमरना वेगवेगळ्या डिझाईन देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि अजून वेगवेगळ्या डिझाईन देण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत. आणि आमच्या नवीन नवीन दागिने, प्रत्येक दागिन्याचा वेगळा काहीतरी लुक आपल्याकडे बघण्यास मिळत आहे. प्रत्येक दागिना वेगळा असावा असं ग्राहकांची इच्छा असते आणि ती इच्छा श्री शिवसमर्थ ज्वेलर्समार्फतनं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आपण त्या असंख्य ग्राहकाच्या सेवेसाठी एक भव्य दिव्य असं लकी ड्रॉ काढलेला आहे आणि त्या लकी ड्रॉची पहिलं बक्षीस शाईन गाडी आहे आणि इतर तर अजून भरघोस बक्षीस आहेत. तर गिऱ्हाईकाचा या लकी ड्रॉसाठी भरपूर असा प्रतिसाद आहे आणि आज आलेल्या मान्यवरांचं मनापासून हार्दिक स्वागत. या शोरूमचं आज आई वडील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ज्या आईवडिलांना मला घडवलं त्या आईवडिलांचा आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीवर असतो आणि त्या यशामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे मला हे यश प्राप्त होत आहे. मोहोळ तालुक्यातल्या असंख्य ग्राहकांचाही आशीर्वाद माझ्या पाठीवर आहे. त्यामुळे हे अजून पुढे असंच नवीन नवीन प्रकारचं डिझाईन तयार करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ओके. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.